नमस्कार, Sujata's Health Diaryमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर हा माझा sakalchanashta म्हणजेच ब्रेकफास्ट आहे. तुम्हाला वाटेल की व्हिडिओसाठी ही सगळी जुळवाजुळव मी केलेली आहे, तर अजिबात नाही आहे तसं. हा माझा रोजचा ब्रेकफास्ट आहे आणि गेले वर्षभर मी हे घेते आणि याच्यामुळं मला काय फायदा होतोय हेही मी सांगणार आहे. असं म्हणतात की सकाळचा ब्रेकफास्ट राजासारखा करावा, म्हणजेच पोटभर तर आहेच, पण सगळी पोषक तत्व शरीराला मिळाली पाहिजेत. पोहे, उपमा, इडली वगैरे आपण जे खातो त्याच्यामधून कार्बोहायड्रेट जास्त मिळतात आणि बाकीची न्यूट्रियंट्स इतकी मिळत नाहीत आपल्याला. एक मोठा कप गरम दूध व त्यामध्ये अर्धा चमचा खडीसाखर, कारण चहामध्ये आपण साखर वापरतो त्याच्यामुळे दुधामध्ये खडीसाखर वापरावी. अर्धा चमचा सोयाबीन पावडर आहे, ही सोयाबीन भाजून मिक्सरवरती त्याची पूड केलेली आहे. तर एक चिमट हळद पावडर. 40नंतर कॅल्शियम डेफिशियन्सी व्हायला लागते, त्याच्यामुळं दूध हे सगळ्यात उत्तम पर्याय आहे कॅल्शियमसाठी. तर 1 कप दूध सकाळी ब्रेकफास्टमध्ये जरूर घ्या. 4 बदाम घेतलेले आहेत, रात्री भिजवून सकाळी त्याची सालं काढून घेतलेली आहेत. 4 काजू घेतलेले आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. 15 ते 20 शेंगदाणे घेतलेले आहेत, हेही रात्री भिजवून सकाळी काढून घेतलेले आहेत, पण शेंगदाणे नेहमी कच्चेच खावेत. 4 खजूर घेतलेले आहेत, हे काळे खजूर आहेत. लाल खजूरपेक्षा हिमोग्लोबिनसाठी काळे खजूर हे चांगले असतात. खजूर थोडे उष्ण असतात, त्याच्यामुळं खजुराबरोबर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तूप घेऊ शकता. आता मोड आलेली ही मटकी आहे व मेथी आहे, फक्त एक एक चमचा आपल्याला घ्यायचा आहे. मोडामध्ये भरपूर proteins, vitamins, minerals असतात व ते आपल्याला नैसर्गिक स्वरूपात मिळतात. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्सही भरपूर असतात. तर हे माझं सगळ्यात फेवरेट आहे मेथी. मेथ्यांना मोड आल्यानंतर ते अजिबात कडवट लागत नाहीत, ते गोडसर लागतात. याच्यामुळं पचनशक्ती सुधारते. मेथी खाल्ल्यामुळे सांधेदुखी कमी होते व रिंकल्स लवकर येत नाहीत. कॅन्सर विरोधक प्रॉपर्टीज आहेत याच्यामध्ये.
केस गळतीमध्येही फायदेशीर आहे व स्त्रियांचे जे प्रॉब्लेम्स असतात, मेन्स्ट्रुअल प्रॉब्लेम्स, ते कमी होण्यास मदत होते. तर मेथी रोज फक्त 1 चमचा खायचा आहे आपल्याला. तर हे सगळे ड्रायफ्रूट्स, मोड, खजूर व दूध हा ब्रेकफास्ट एकदम उत्तम ब्रेकफास्ट आहे. याच्याने तुमचं वजन अजिबात वाढत नाही. व्हिटॅमिन्स, proteins, minerals हे आपल्याला नैसर्गिक स्वरूपात मिळतात. परत सगळे न्यूट्रियंट्स आपल्याला याच्यामधून मिळतात, एनर्जी मिळते, आपली हाडे मजबूत होतात, परत आपल्याला अँटीऑक्सिडंट गुणधर्म मिळतात, आरोग्यवर्धक, सौंदर्यवर्धक आहे. याच्यामुळं आपली इम्युनिटी बूस्ट होते, म्हणजेच प्रतिकारशक्ती वाढते. याच्याबरोबर तुम्ही राजगिरा लाडूही खाऊ शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बरेच पदार्थ आहेत जे आपण ब्रेकफास्टमध्ये खाऊ शकतो. फक्त कार्बोहायड्रेट्स न खाता हे असले सगळे पोषण देणारे पदार्थ खाल्ले पाहिजेत आणि तुमचं हिमोग्लोबिन वाढतं खजुरामुळं, तर भरपूर फायदे होतात. ड्रायफ्रूट्समुळं आपल्याला मेंदूसाठी उत्तम आहे, बरं त्याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम आहे, याच्यामुळे थकवा कमी होतो व दिवसभर आपल्याला फुल एनर्जी मिळते. या ब्रेकफास्टमुळं तुम्हाला कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन्स कुठल्याही गोळ्या घेण्याची अजिबात गरज पडणार नाही. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्ते.